कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील वाघेरी, तालुका कराड येथे 15व्या वित्त आयोगातून मंजूर होऊन पूर्ण झालेल्या वॉटर एटीएम फिल्टर पाण्याच्या कामाचे उद्घाटन भाजपचे प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रक रामकृष्ण वेताळ व माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मस्जिद पटेल, सरपंच, ग्रामपंचायत वाघेरी, उपसरपंच सौ कांताबाई कदम, तसेच सतीश पाटोळे, निवृत्ती कोळी, अब्दुल पटेल, वैभव साळुंके, संदीप कदम, सूरज कदम, जयश्री माळी, संजय बनसोडे, जहांगीर पटेल, वाहिदा पटेल, जमेला पटेल, सुगंधा पाटोळे उपस्थित होते. रामकृष्ण वेताळ यावेळी म्हणाले, वाघेरी गावच्या विकासासाठी यापूर्वीही निधी उपलब्ध करून दिला आहे. यापुढेही विकास कामांमध्ये कमतरता येणार नाही. गावकऱ्यांनी भाजपच्या पाठीमागे ठामपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी सागर शिवदास म्हणाले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे कराड उत्तरवर विशेष प्रेम आहे. त्यांच्या माध्यमातून वाघेरी गावामध्ये 50 ते 60 लाख निधी यापूर्वी देण्यात आला असून येणाऱ्या काळात प्रामुख्याने रस्ते व इतर प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करणार आहे.